जसं या रोडला चढ आणि उतार आहे त्याचप्रमाणे आपल्या बी जीवनात चढ उतार येतच असतात बरं का पब्लिक. त्याच्याचमुळे आपले व्हिडिओ जरा बरेच दिवस झालं बंद होते, पण आता यूट्यूबवर आपले कंटिन्यू व्हिडिओ येणार आहेत. ते व्हिडिओ असे येणार आहेत की एकदम खतरनाक. तर रामकृष्ण हरी मंडळी, तुम्ही बघू शकता आता आपल्याला हे फक्त इंट्रो व्हिडिओ आहे, म्हणजे नॉर्मल तुम्हाला माहिती देणार आहे की व्हिडिओ इथून पुढे येणार आहेत कसे. तर मित्रांनो आपला व्हिडिओ शूट होता पण तेवढ्यातच आपल्याला वाटामध्ये डायरेक्ट फॉलोअर्स आले ते त्या साईडला, तर आपण जाऊया त्यांच्याकडे.
रामकृष्ण हरी संदीप महाराज.
रामकृष्ण हरी, काय म्हणता?
खूप दिवसांनी भेट झाली तुमची.
अरे वा.
आताच रस्त्यावर येताना ते विचार केला आपला संदीप महाराज भेटतील आपल्याला आळंदी निमित्त, सर्व वारीला असतील, पण चालता चालता संदीप महाराज भेटले.
हा,
100 वर्ष आयुष्य आहे त्यांना, दर्शन झाले, एकदम छान वाटलं.
<laughs> वगैरे नव्हता पण नाही नाही दर्शन आहे, तुम्ही आपलीच माणसं आहे, दर्शनाचं काय त्याच्यात.
अगदी एकदम छान संदीप महाराजांचे व्हिडिओ असतात. डेली भगवानगडावरचे अपडेट आपल्याला भेटतात तिथं. आम्ही मुंबईला असतो कामाला, तर भगवानगडावर काय डेली अपडेट आहे, शास्त्री महाराज असतील, आता नवीन आपले मठाधिपती झालेत कृष्णा महाराज, प्रत्येक हालचाली गडावर कोण येतं जातं त्याबद्दल आपल्याला संदीप महाराज अपडेट देतात. त्यामुळे त्यांचे खूप खूप हार्दिक अभिनंदन आणि स्वागत, आणि त्यांचे फॉलोअर अजून वाढो असे भगवान बाबांच्या चरणी प्रार्थना,
हा, आणि तुमचे असे शब्द हे खरे होत आणि घाबरून नका बोलू, <laughs> मोकळं मला मोकळं.
मनापासून प्रार्थना आहे भगवान बाबांना संदीप महाराजांचं इंस्टाग्राम पेज 1 मिलियनला जावं ही आमची मनापासून इच्छा आहे.
आ नक्कीच नक्कीच आपली
अख्ख्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत त्यांचं पेज जावं हीच आमची सदिच्छा आहे.
नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करूतच आणि ती तुमच्यामुळेच पूर्ण होणार आहे एक दिवस.
संदीप महाराज.
तर पब्लिक या फॉलोअर्सला भेटून लय भारी वाटलं, कारण की आपल्या पेज सारखं लय भारी वाटलं, कारण त्यांचे शब्द जे मनाला लागले खरं भारी बोलले बरं का. त्यांना बोलत बोलत कसा अंधार पडला ती कळालंच नाही र. तुम्हाला माहिती का आज महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा दिवस आहे म्हणजेच कार्तिकी एकादशी. आणि आजच्याच दिवशी पांडुरंग परमात्मा आळंदीला माऊलींना भेटण्यासाठी गेलते, त्याच्यामुळे या एकादशीचं खूप मोठं महत्त्व आहे. तर याच एकादशीच्या मुहूर्तावर आजपासून आपण एक नवीन सुरुवात करणार आहे, म्हणजेच आपले व्हिडिओ पण यूट्यूबवर पण पडतील आणि इंस्टाग्रामवर पण पडतील. देवबाप्पा बी गेलेले आणि आपल्याला बी जायचं या. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी. आणि आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच वारकरी संप्रदायाचे नवनवीन व्हिडिओ येत असतात. कारण आपल्याला लवकर जायचे, आपले पोरं थांबाना गेले तर पटकन जावं लागेल. चला बाय बाय, टाटा.